शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष चांगलाच आक्रमक झाला असून धुळ्यातल्या बसस्टँड चौकात चक्काजाम आंदोलन केलं आहे. चक्काजाम आंदोलनामुळे बसेसच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी घोषणाबाजी केल्याने परिसर चांगलाच दणाणून गेला होता. चक्काजाम आंदोलनात मनसेसह इतर संघटनांनी सहभागी होत पाठिंबा दिला होता. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसह इतर मागण्यांचे आश्वासन शासनाने शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र सत्तेत बसून 8 ते 9 महिन्यांचा कालावधी उलटूनही आश्वासन न पाळल्याने प्रहारच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या आश्वासनांची आठवण यावेळी करून दिली. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, मंदाकिनी गायकवाड, मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, संतोष मिस्त्री, संजय विभांडिक, जगन्नाथ देवरे, प्रल्हाद पाटील, भारत देवरे, सुनील पाटील, दगडू माळी, सतीश मिस्त्री, सुखलाल पाटील, तुकाराम खरात, वसंत पाटील, किरण पाटील, संतोष पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ॲडव्होकेट वसंत बोरसे, प्रहार जनशक्ती पक्ष धुळे जिल्हा अध्यक्ष. दिव्यांगांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना तसेच मेंढपाळ व मच्छीमारांना शासनाने सांगितलं होतं की ज्या वेळेला आमचं सरकार येईल त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. पण अजूनपर्यंत सरकारने सातबारा कोरा केलाच नाही. ज्यावेळेला निवडणुका होत्या त्यावेळेला दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही, तर तो शब्द त्यांनी पाळावा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करावी, यासाठी बच्चूभाऊ आंदोलनात्मक पवित्रा घेत आहेत. प्रत्येक वेळ आंदोलन करून सुद्धा झोपलेलं सरकार जागं होत नाही. तर या सरकारला जागं करण्यासाठी आजचं आम्ही हे आंदोलन करतोय. आमच्यासोबत इतर पक्ष जसं नवनिर्माण सेना हे पण आमच्यासोबत आहे. त्यांचं तेच म्हणणं आहे, सरकारने जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केलाच पाहिजे. त्या सातबारा कोरा करण्यासाठी बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण महाराष्ट्रभर धुळेसह चक्काजाम आम्ही आंदोलन करतोय. या आंदोलनाद्वारे सरकारला सांगतोय की तुम्ही जो शब्द दिला होता तो शब्द पूर्ण करा आणि सातबारा कोरा करा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मुंबईच्या दोघे सोन्या व्यापाऱ्यांना धुळ्यात मोटरसायकलवरून आलेल्या तीन जणांनी दोन राऊंड फायर करत तब्बल 3 किलो सोने लुटल्याची घटना धुळ्यातल्या देवपूर परिसरातील वीर सावरकर पुतळ्याजवळ घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. घटनेनंतर लुटारू पसार झाले असून त्यांना शोधण्यासाठी पोलिसांनी सात पथके तयार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेनंतर पोलिसांची फॉरेन्सिक टीम घटनास्थळावर दाखल होऊन महत्त्वाचे पुरावे गोळा करण्याचं काम सुरू होतं. करसन मोदी वय 40, विनय जैन वय 28 असे लुटलेल्या मुंबईच्या दोघं सोन्या व्यापाऱ्यांची नावे आहेत. ते मुंबईहून जळगाव, शहादा व धुळे येथे सोन्याच्या व्यापाऱ्यांना सॅम्पल दाखवण्यासाठी आले होते. अशातच शहाद्याहून रात्रीच्या सुमारास धुळ्यात पोहोचले असता मोटरसायकलवरून आलेल्या तिघा लुटारूंनी भर रस्त्यावर दोन राऊंड फायर करत सोन्याची बॅग लुटून नेली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी संपूर्ण जिल्ह्यात नाकाबंदी केली असून लवकरच लुटारूंना अटक होईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहर वाहतूक विभागाचा चार्ज घेताच अवघ्या महिनाभरातच शहर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी धुळ्यातल्या बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावत तब्बल 5000 वाहनांवर कारवाई करत 20 लाखांचा दंड वसूल केला आहे. तसेच नेहमीचीच डोकेदुखी ठरणाऱ्या आग्रा रोडवरील हॉकर्सधारकांना देखील वठणीवर आणत आग्रा रोड मोकळा केला आहे. त्यामुळे अल्पावधीतच धुळे शहराच्या वाहतुकीला वारेंनी शिस्त लावली आहे. आगामी काळात शहरातल्या विविध भागांची पाहणी करून पे अँड पार्कचं नियोजन सुरू असल्याची माहिती वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी दिली आहे. धुळे शहरातली वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित राहावी याकरिता वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे आपल्या सहकाऱ्यांसमवेत थेट रस्त्यावर उतरत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारताना दिसत आहे. शहरातल्या प्रमुख चौक, शाळा, महाविद्यालय, शॉपिंग कॉम्प्लेक्स, बँक परिसर या भागात वाहतूक विभागाने केलेल्या कारवाईमुळे वाहतुकीला चांगलीच शिस्त लागली असून वाहनधारकांनी नियमात वाहन पार्किंग करायला सुरुवात केली आहे. शहर वाहतूक विभागाने शहरातल्या वाहतूक व्यवस्थेला सुरळीत करण्याचं काम केलं आहे. मात्र मनपा प्रशासनाने देखील त्यांना सहकार्य करून आणखी सुरक्षित वाहतूक कशी होईल याकरिता प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे दिसून येत आहे.
आम्ही वाहतूक शाखेचा चार्ज घेतल्यापासून आपण जवळजवळ आतापर्यंत 20 लाखापर्यंत दंड वसूल केलेला आहे. आणि जे आपण लोकांचे अनधिकृत जे अतिक्रमण असतं ते जप्त केल्यानंतर ते महानगरपालिकेकडे आपण पाठवतो, तर महानगरपालिकाही त्याचा दंड मारतो, जेणेकरून तो महानगरपालिकेला त्याच्या विकास कामासाठी वापरण्यात येतो. त्यासाठी आतापर्यंत आपण जवळजवळ 5,000च्या वर वाहनांवर केस केलेला आहे आम्ही एका महिन्यात चार्ज घेतल्यानंतर. आणि आता ह्या महिन्यामध्ये जुलैमध्ये तुम्हाला दिसेल की तो आकडा एकदम दीडपटपर्यंत जाणार आहे आणि दंडाची रक्कम सुद्धा आपण वाढवलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत प्रश्नांवर सरकारकडून केवळ आश्वासने दिली जात असून त्यांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप करत आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईच्या मुख्य रस्त्यावर ठिय्या देत चक्काजाम आंदोलन केले आहे. या आंदोलनाद्वारे संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, वीज बिल माफ करावं, 24 तास वीज पुरवठा सुनिश्चित करावा, सिंचन प्रकल्पांची कामे पूर्ण करून पाणी पुरवठा सुरळीत करावा, पीक विमा योजनेवरील अपूर्ण भरपाई तात्काळ द्यावी, सेंद्रिय खते व बियाणांच्या दरात सवलत लागू करावी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत हमीभावाने खरेदी सुरू करावी या प्रमुख मागण्यांचा जोरदार पाढा वाचण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितले की सरकारने निवडणुकीपूर्वी भरघोस घोषणा केल्या, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या प्रश्नांची अंमलबजावणी शून्य आहे. शेतकरी आर्थिक अडचणीत असून शासनाच्या उदासीनतेमुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आमचा संघर्ष शेवटपर्यंत चालूच राहणार आहे. या आंदोलनात प्रहार जनशक्तीचे शेकडो कार्यकर्ते, शेतकरी व महिलांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. रस्त्यावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाकडून आंदोलकांशी समजुतीने संवाद साधण्यात आला.
आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित शेतकऱ्यांच्या एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचा 6,000 मानसिक मानधन असेल आणि पेरणी ते कापणी MRGSच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य 17 मागण्या आदरणीय बच्चूभाऊंनी मागणी केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्रव्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. जोपर्यंत सरकार कर्जमाफी देत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं सरकारकडून होत असलेलं शोषण जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आंदोलनही थांबणार नाही.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
अजून पुढे शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं आंदोलन जरी सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी 100% आश्वासनं देऊनही झाले नाही तरी शेतकरी संपावर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तेही आदरणीय लोकनायक बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली समद महाराष्ट्रातील शेतकरी हा संपावर झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे जिल्हा परिषदेचे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी तथा सोलापूरचे विद्यमान जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर विविध मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. धुळ्याहून मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी थेट सोलापूर येथे जात नवलेंना जन्मदिनाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या आहे. धुळे जिल्हा परिषदेत कार्यरत असताना केलेल्या चांगल्या कामामुळेच नवले यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट सोलापूरला यावं लागलं, असं मनोगत मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी करमाळा येथील कुलदेवता असणाऱ्या कमला माताचे दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी विविध मान्यवरांनी डॉक्टर नवले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे. याप्रसंगी करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील, धुळे जिल्हा मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव, उद्योजक जयराम सोरटे, ॲडव्होकेट निलेश देसले यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सोलापूर जिल्ह्याचे आमचे सन्माननीय डॉक्टर संतोषजी नवले यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय आमदार साहेब करमाळ्याचे नारायण आबा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज एक छोटाखानी वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धुळे जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेबांना त्यांच्या कारकिर्दीच्या आम्ही 400 किंवा 450 किलोमीटरवरून या ठिकाणी येतो. त्यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जे त्यांचं कार्य त्यांनी केलेलं आहे त्या कार्याची ही आज पावती आहे की आम्ही जे त्यांनी प्रेम दिलं आहे धुळे जिल्ह्याला आणि जो कोणी त्यांना भेटला असेल त्यांनी तो आपलासा केला आहे आणि त्याची आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे आमदार साहेब उपस्थित राहिले त्याचीच ही पावती आहे की आज डॉक्टर साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मराठा क्रांती मोर्चा धुळे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना भावी पुढच्या उज्ज्वल आयुष्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यतीत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
अरे 7-12 कोरा, 7-12 कोरा, या सरकारचं करायचं काय?
शेतकरी नेते माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. त्या अनुषंगाने साक्री तालुक्यातील शेवाळी फाट्यावर देखील बैलगाडी व शेतकऱ्यांना घेऊन प्रहार सैनिकांनी शेतकऱ्यांसोबत घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन केले आहे. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी देखील करण्यात आली. 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिले होते. मात्र दोन अधिवेशन उलटूनही कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चकार शब्द अधिवेशनात मांडला नाही. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी सातत्याने 7 दिवस उपोषण केले, पदयात्रा काढली, आमदारांच्या निवासस्थानी टेंबे आंदोलन केले, तरी देखील सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रहारच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. त्याच माध्यमातून शेवाळी फाटा महामार्ग देखील जाम करण्यात आला. जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत प्रहार संघटनेकडून शेतकऱ्यांच्या हितासाठी लढा सुरूच राहील, असं इशारा प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
जुल्म के साए में लफ्ज खोलेगा कौन और हम भी चुप बैठे तो बोलेगा कौन? महायुती सरकारने 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते, परंतु दोन अधिवेशनं उलटून देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसाठी चकार शब्द काढला नाही या सरकारने. अरे, शेतकऱ्यांनी नाही केला पेरा तर काय खाणार धतुरा? इथले आमदार असतील, 288 आमदार हे शेतकऱ्याच्या पोटचे नाहीत का?
लाज वाटते अशा आमदारांना की ते शेतकऱ्यांच्या विषयी बोलत नाही विधानसभेत. यांना आपण आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतो, परंतु एकही आमदार या ठिकाणी बोलत नाही. अरे, एकच शहर होता बच्चू कडू, 288ला भारी होता, परंतु आता पडलेला असून सुद्धा जिवंत आहे, एक जागरूक आहे. परंतु या बाकी लोकांना लाज वाटते का विधानसभेत बोलायला? बच्चू भाऊंना अन्नत्याग उपोषण करावे लागले, चक्का जाम आंदोलन करावं लागलं. असंच जर चालू राहिलं तर प्रहार अन्याय सहन करणार नाही. आणि प्रहारची खरी खासियत हीच आहे की आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहत नाही. ये तो अभी झाकी है, मुंबई अभी बाकी है. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली आम्ही लवकरच मुंबई पोहोचू गनिमी काव्याने.
जय जवान.
देशाचे अर्थशास्त्रज्ञ असे म्हणतात की व्यापारी लोकांमुळे देश चालतो, परंतु शेतकऱ्यांचं शेतात नांगर चालतं तेव्हा देश चालतो, हे आपल्याला कोरोनाच्या काळात माहिती पडलेलं आहे. कृषी मंत्र्यांना अधिवेशनात सुद्धा म्हणजे शेतकऱ्यांबाबत बोलायला वेळ नाही राहत, पत्ते खेळायला वेळ राहतो. अशा कृषी मंत्र्यांचा त्यांचा धिक्कार करायला पाहिजे आणि त्यांना लवकरच मंत्रिपदावरून काढलं गेलं पाहिजे. हीच आमची प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार शेतकरी संघटना, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आमची मागणी आहे.
कृषी मंत्र्याचा, कृषी मंत्र्याचा.
धिक्कार असो.
महाराष्ट्रामध्ये 288 आमदारपैकी फक्त बच्चूभाऊ, प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग संघटना, म्हणजे शेतकऱ्यांसाठी कोणताही आमदार आवाज उठवू शकत नाही. परंतु यावर्षी बच्चूभाऊ जरी हरले असतील, परंतु शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्यांनी कृती समिती नेमली, दिव्यांगांना 1000 रुपये वाढून मिळाले. हे शेतकऱ्यांची व दिव्यांगांसाठी बच्चूभाऊंचा हा विजयच आहे. म्हणून 288 आमदारपैकी फक्त एकच असा आमदार आहे बच्चूभाऊ, यांनी आज जे 8 ते 10 चक्काजाम आंदोलन ठेवलेलं होतं, त्यानिमित्ताने आज हे आंदोलन आम्ही शेवाई फाटा येथे सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी बांधव एकत्र येऊन आम्ही पण चक्काजाम आंदोलन केले. आणि या आंदोलनाला याच्यापुढे कृषी मंत्र्यांनी जर शेतकऱ्यांना कर्जमाफी केली नाही, कोरा सातबारा केला नाही आणि दिव्यांगांना परत दिव्यांगांना निधी वाढवून दिलेला नाही, तर याच्यापुढे 2 ऑक्टोबर रोजी बच्चू भाऊंनी जे ट्रॅक्टरवर मोर्चा काढणार आहे मंत्रालयामध्ये, ते मंत्रालयामध्ये गनिमी काव्याने झाल्याशिवाय गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा इशारा आत्ताच सरकारला देतो आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार दिव्यांग संघटनेचा,
प्रहार शेतकरी संघटनेचा.
आज नॅशनल हायवे नंबर 6 शेवाळी फाटा साक्री येथे दिनांक 24/7/2024 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संघटनाच्या वतीने आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं, त्या त्या आंदोलनानिमित्त आम्ही सर्व शेतकरी बांधव, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही एकत्र आलो होतो. शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी बांधवांचा सातबारा हा सरकारमध्ये येण्याआधीच की बुवा आम्ही आमचं सरकार जर आलं BJPचं आणि महायुतीचं, तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा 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 करू असं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं होतं. ते अद्याप जवळजवळ आता 9 ते 10 महिने होत आले सरकारला, पण अद्यापही सरकारला जाग आलेली नाही. या त्यांना जाग आणण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन पुकारलेलं होतं, त्या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलोय. शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमीभाव हा मिळालाच पाहिजे. दिव्यांग बांधवांना महिना 6,000 रुपये हा मिळालाच पाहिजे आणि शेतकरी बांधवांचं जेवढं थकीत कर्ज बाकी आहे ते संपूर्ण सातबारा कोरा करून शेतकरी बांधवांना दिलासा दिला गेला पाहिजे. शेतकरी बांधवांना अवकाळी पाऊस असेल, पिकाचं शेतमालाचं नुकसान असेल, परत कांद्याला केवढी मोल भाव मिळत आहे. आम्ही काढणी तर कापणीपर्यंत जो खर्च आहे तो शेतकरी बांधवांना न परवडणारा आहे. म्हणून कांद्याला पण जवळजवळ शेतकरी सरकारने हमीभाव जाहीर करायला पाहिजे किंवा 500 रुपये आता जो कांदा जातोय, 800 ते 900 हजार रुपये कांदा जातोय, मातीमोल भावाने कांदा जातोय. का भाव नसल्यामुळे शेतकरी बांधवांचा कांदा चाळीत सडत आहे, एकदम घाण वास येतोय. म्हणजे जे त्यांनी उत्पादन खर्च आहे तो सुद्धा निघेना असं झालेलं आहे. म्हणून कांद्याला कमीत कमी 500 ते 800 रुपये हे अनुदान जाहीर करायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करायला पाहिजे. या निमित्ताने आम्ही सर्वजण आज पदाधिकारी शेवाळी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करून आम्ही आंदोलन सक्सेसफुल केलेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांचे, शेतकरी बांधवांचे आम्ही आभार मानतो आणि आमचे बच्चूभाऊ कडू यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर हे चळवळ नसून, हे आंदोलन नसून ही चळवळ आहे.
यावेळी तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी विनंती केल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी प्रहारचे जयेश बावा, संजय पाटील, योगेश जाधव, दीपक जाधव, शशिकांत अहिरराव, नाना शेलार, कैलास बदाने, सोमनाथ सूर्यवंशी, राहुल नांद्रे, राहुल गवळे, युवराज मराठे, प्रदीप सोनवणे, राजू बदाने, हेमंत सोनवणे, शरद सोनवणे, मंदार ठाकरे, प्रकाश शेवाळे, देवीदास भामरे, मधुकर शेवाळे, अविनाश ठाकरे, धुळू लकडे, जाकीर पिंजारी, दगा वाघ, सुलताना फकीर यांच्यासह प्रहार संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra न्यूज, साक्री.